ग्लोबल वॉर्मिंगच्या धोक्याबाहेर येण्यासाठी सामुदायिक वृक्षारोपण, एक व्यक्ती एक वृक्ष, जतन आणि संवर्धन ही काळाची गरज असून निसर्ग आणि पर्यावरणाचा समतोल राखून हिरवीगार धारणी ही संकल्पना साकार करा, असे आव्हानात्मक मत पुष्पा सातारकर, वनपरिक्षेत्र अधिकारी. वनमहोत्सव तथा आमची धारणी हिरवीगार धारणी या सेल्फी पॉईंट संकेतस्थळावर आयोजित कार्यक्रमाच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. तत्पूर्वी स्थानिक पत्रकार रवी नवलाखे, ज्येष्ठ पत्रकार रमेश मालवीय, पत्रकार पाराशर बुलबुले, जनादेशचे संपादक शकील अहमद, सुलेमान मेमन आणि अतुल्य मेळघाट वृत्तपत्राचे संपादक तस्मीन शेख यांच्या शुभ हस्ते प्रादेशिक कार्यालय परिसर तथा तपासणी नाका येथून वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षारोपण ही एक देशव्यापी चळवळ व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर पंधरा जून ते तीस सप्टेंबर या दरम्यान राज्यामध्ये वनमहोत्सव साजरा करण्यात येत असतो. या पार्श्वभूमीवर प्रादेशिक मेळघाट वनपरिक्षेत्र कार्यालय धारणी येथून वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट जपून हिरवीगार धारणी ही संकल्पना साकारण्यासाठी धारणीकरांना विशेष आवाहन करण्यात आलं. एक सजग नागरिक म्हणून भावी पिढीवर वृक्षारोपण व संवर्धनाचे संस्कार व्हावे, त्याचबरोबर वृक्ष लागवडीसाठी धारणीकरांचा सामुदायिक सहभाग वाढावा याकरिता वन विभागाच्या वतीने अगदी नगण्य व सवलतीच्या दरांमध्ये आवश्यक ती रोपटी उपलब्ध करून देण्यात येत आहे. या प्रसंगी नगरपंचायत धारणीकडून आमची धारणी हिरवीगार धारणी हे संकेतस्थळ अर्थात धारणीकरांसाठी दोन ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील निर्माण करण्यात आलेले असून वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर यांच्याकडून धारणी शहरातून ज्या शाळा, कॉलेज, महाविद्यालय आहेत अशा शैक्षणिक परिसरातून परिसराभोवती ज्या संरक्षण भिंती आहेत अशा खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांनी मागणी केल्यास त्यांना यथाशीघ्र सवलतीच्या दरात रोपटी पुरविण्यात येतील, पण त्यासाठी तत्पूर्वी संबंधित विभागाकडे मागणी कळविणे आवश्यक असल्याचेही मत या कार्यक्रमामधून व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी धारणीकरांना हिरवीगार धारणी हे स्वप्न साकारण्यासाठी वृक्ष लागवडीच्या राष्ट्रीय कार्यामध्ये सहभागी व्हा, घर, संस्था, कार्यालय परिसरातून किमान एक तरी वृक्ष लावा आणि त्या वृक्षांचे जतन संवर्धन करा, निसर्ग आणि पर्यावरण नक्कीच वाचवा असे आवाहन या अभूतपूर्व कार्यक्रमातून प्रादेशिक मेळघाट व स्थानिक पत्रकार बांधवांकडून करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धारणीचे वर्तुळ अधिकारी गजानन चव्हाण, वनरक्षक जी के ठाकरे, वनरक्षक आर आर उईके, वनरक्षक एस बी मावस्कर, वनरक्षक एम बी कासदेकर या व्यतिरिक्त प्रादेशिक मेळघाट तथा धारणी वनपरिक्षेत्र कार्यालय कर्मचारी वृंद यांच्याकडून अथक परिश्रम घेण्यात आले.
सर्व धारणीवासियांना वनमहोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, मी सर्व धारणीवासियांना अ, एक आवाहन करू इच्छिते की पावसाळ्याच्या अ, जो सीझन सुरू आहे पावसाळा, त्यामध्ये प्रत्येकाने एकतरी रोप लावा आणि वन विभागामार्फत आपल्याला रोपं लावण्यासाठी पूर्णपणे सहकार्य केले जाईल. अ, आपल्याकडे बोरी नर्सरी तसेच उतावली अ, रोपवाटिकेमध्ये रोपे उपलब्ध आहे. अ, आपल्याकडे एक नगरपंचायतीचा बोर्ड लावला गेला आहे, आपली धारणी हिरवीगार धारणी. प्रत्येकाने असं अ, एक रोप लावून इथे रोपासोबत एक अ, सेल्फी पॉईंट म्हणून तुम्ही फोटोज काढताय, आम्ही ग्रुपवर बघतो, शेअर केले जात आहे. तर याच्यासोबत तुम्ही रोपासोबत एक फोटो काढून प्रत्येकाने ॲटलिस्ट एक तरी रोप लावा. रोपे लावण्यासाठी प्रत्येकाच्या खूप मोठा आवार लाव असणं किंवा शेत असणं याची गरज नाही आहे. आपण एक तुळस लावतो, त्याला पण तुम्ही वृक्षारोपण म्हणू शकता. म्हणजे एक तरी रोप पर हेड लावा तुम्ही.
तस्मीन शेख, सुलेमान मेमान, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.